मी अरुण घोडके. Shivchintan. मराठी मुलकामध्ये मराठी मनाची जडणघडण खऱ्या अर्थाने संतांनी केली. मराठी मुलकामध्ये संतांचा शब्द वेदवाक्यापेक्षा अधिक मोठा होता. सर्व संत अद्वैतवादी, वेदांती आणि शक्तीचे उपासक होते. शिवशक्तीचे अद्वैत शाक्ताप्रमाणे ज्ञानेश्वरांनी अमृतानुभव वर्णिले आहे. जेणे देवे संपूर्ण देवी, जे विन काही ना तो गोसावी, किंबहुना एकोपजीवी एका एकांची. ज्ञानेश्वराप्रमाणे एकनाथांनी यवनांच्या भाराने आक्रांत झालेल्या महाराष्ट्रभूमीच्या दुःखाने विव्हळ होऊन गोंधळी म्हणून आपली कुलदैवता माहूरची रेणुका हिची आळवणी केली. म्हणाले, नमो आदि माया भगवती, अनादि सिद्ध मूळ प्रकृती, महालक्ष्मी त्रिजगती, बया दार उघड, बया दार उघड. एकनाथाप्रमाणे प्रतापगिरीचे ठाई आदि शक्ती विराजते, कारण पारघाटी जगन्माता सद्य येऊन राहिले, असे म्हणणाऱ्या समर्थांनी आपली कुलदेवता तुळजाभवानी हिला शिवाजी महाराजांचे वैभव वाढावे म्हणून प्रार्थना केली. म्हणाले, एकची मागणी आता द्यावे ते मज कारणे, तुझा तू वाढवी राजा शीघ्र आम्हाची देखता. सर्व संत शक्तीचे व शिवाचे उपासक असले तरी त्यांच्या उपासनेचे तंत्र मार्गातले पंचकर्माचे सेवनमुळे अभिप्रेत नव्हतेच. इतकेच नव्हे तर हा मार्ग सामान्य जनांना न पेलवणारा असल्यामुळे त्यांनी विठ्ठल भक्तीचा किंवा रामभक्तीचा सुलभ उपाय सांगितला तरच त्यांना सांगितला. इतकेच नव्हे तर शाक्तांच्या दैवाचाराचा जळजळीत टीका केली आणि समाजाला बुद्धिभेद, भ्रष्टाचार आणि वर्णसंस्कार यापासून परम करुणिक बुद्धीने वाचवले. बहुत काय बोलणे. राम कृष्ण.